ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आता सुटलाय. ठाणे आणि कल्याण आपल्याकडे राखण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यश आलंय. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे, तर ठाण्यातून नरेश म्हस्के हे महायुतीचे लोकसभेचे उमेदवार आहेत. शिवसेनेच्या एक्स या हँडलवरून याची माहिती देण्यात आली आहे. ठाण्याच्या जागेसाठी भाजपा इच्छुक आहे अशा चर्चा रंगल्या होत्या. तसंच कल्याणमध्येही काय घडतं याबाबत चर्चा होत्या. अखेर शिवसेनेचे दोन्ही बालेकिल्ले आपल्याकडे ठेवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यश आलंय. दरम्यान श्रीकांत शिंदे यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार मानलेत.
आज घोषणा करण्यात आली, काय सांगाल?
मला वाटतं मी अ, अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. अ, सगळ्या अ, महायुतीच्या अ, सर्वच्या सर्व जे नेते आहेत, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचंही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की पुन्हा एकदा जे आहे की तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमधून जे आहे हे अधिकृतरित्या अ, घोषणा जी आहे ती आज झालेली आहे. आज ठाणे असेल किंवा कल्याण असेल, अ, या दोन्ही जागेची घोषणा झालेली आहे आणि या दोन्ही जागा ज्या आहेत अ, महायुतीच्या, मी असेल किंवा नरेशजी म्हस्के असतील, नरेशजी म्हस्के एक अ, कार्यकर्ता, अ, महानगरपालिकेमधून अ, त्यांची सुरुवात झाली. आज जे आहे हा ठाणे लोकसभा अ, त्यांना रिप्रेझेंट करण्याचा चान्स जो आहे, अ, ठाणे लोकसभेवरती उमेदवारी जी आहे ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. अ, हा पूर्ण जिल्हा जो आहे हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानणारा जो आहे हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातील ज्या ह्या दोन जागा गेले अनेक वर्ष इथे युतीचाच उमेदवार जो आहे तो निवडून येतो आणि ह्या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या फरकाने बहुमताने ज्या आहेत ह्या निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मी आणि पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
साहेब, नाशिकमधली हेमंत.
आकाशाने स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.